सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर मैत्रिणींनो, आज मी तुमच्यासाठी एक नवीन कथा आणलेली आहे. ही कथा स्वामी समर्थांची आहे. अशा अनेक विविध कथा आहेत ज्या की आपल्याला माहीत नाही. त्यातलीच एक ही कथा आहे जी की विश्वास आणि धैर्य निर्माण करते. तर श्री स्वामी समर्थ यांची विश्वास आणि धैर्य निर्माण करणारी ही प्रेरणादायी कथा आहे. तर पहा, अक्कलकोटच्या आसपास नामदेव नावाचा एक तरुण राहत होता. आयुष्याने त्याला थकवून टाकलं होतं. कर्ज वाढलं होतं, काम हातातून निसटलं होतं आणि लोकांच्या बोलण्याने त्याचं मन खचलं होतं. रात्री झोप लागत नसे. मनात एकच प्रश्न घोळत राहायचा, मीच का? एके दिवशी शेवटचा आधार म्हणून तो स्वामी समर्थांच्या दर्शनाला गेला. काही मागायला नव्हता, फक्त मन मोकळं करायला गेला होता. स्वामी समर्थ शांतपणे बसलेले होते. त्यांनी नामदेवाकडं पाहिलं आणि हळूच म्हणाले, बाळा, चेहऱ्यावरचं ओझं सांगतंय तू खूप लढलास. हे ऐकताच नामदेवला रडू आलं. तो म्हणाला, स्वामी, प्रयत्न करूनही काहीच मिळत नाही. विश्वास ठेवावा की सोडून द्यावा हेच कळत नाही. स्वामी समर्थ थोडा वेळ शांत राहिले. मग म्हणाले, विश्वास म्हणजे मागणं नाही. विश्वास म्हणजे मागणं नाही. विश्वास म्हणजे सहन करणं. विश्वास म्हणजे सहन करणं. नामदेव गप्प झाला. त्यानंतर स्वामी समर्थ त्याला पुढे सांगू लागले. स्वामी पुढे त्याला म्हणाले, तुला वाटतं देव तुला विसरला आहे, पण खरं सांगू? स्वामी म्हणाले, जो माझी भक्ती करतो त्याला मी कधीही विसरत नाही. देव तेव्हाच सर्वात जवळ असतो जेव्हा माणूस पूर्णपणे तुटलेला असतो. ज्यावेळेस आपल्याला वाटतं आपल्याला कोणाचाही आधार नाही, त्यावेळेस सर्वात मोठा आधार हा आपल्याला देवाचा असतो. त्या शब्दांनी नामदेवाच्या मनात काहीतरी हललं. स्वामी समर्थांनी जवळच्या एक साधा दगड उचलला. आता स्वामी समर्थांना त्याला प्रत्यक्ष अनुभव द्यायचा होता आणि त्याच्या आयुष्यातील उदासपणा कमी करायचा होता. त्यामुळे त्यांनी एक दगड उचलला आणि तो नामदेवच्या हातात दिला. स्वामी समर्थ म्हणाले, हा दगड रोज पाण्यात भिजव, काही विचार करू नकोस. हे ऐकल्यानंतर नामदेव जरा विचारात पडला, परंतु स्वामी समर्थांचा आदेश म्हणून त्याने हे करण्याचे ठरवले. पुढे 7 दिवसांनी माझ्याकडे ये, असे स्वामी समर्थ नामदेवाला म्हणाले.
नामदेवला प्रश्न पडले, पण त्याने काहीच विचारलं नाही, कारण त्याचा स्वामी समर्थांवर पूर्ण विश्वास होता. त्यानंतर तो दररोज तो दगड पाण्यात ठेवू लागला. लोक हसले, टोमणे मारले. कुणी म्हणालं, दगडाला पाणी? दगडाला पाणी घालून काय मिळणार? पण नामदेव थांबला नाही, कारण त्याला फक्त स्वामी समर्थांचा आदेशच दिसत होता. पुढे 7 दिवसांनी तो पुन्हा स्वामी समर्थांकडे गेला. दगड तसाच होता, बदललेला नाही हे त्याला माहिती होतं. पण याचं उत्तर त्याला समर्थांकडून घ्यायचं होतं. त्यासाठी तो उत्सुक होता. त्याने तो दगड स्वामी समर्थांकडे नेला. त्यानंतर स्वामी समर्थ त्याला बघून हसले आणि म्हणाले, दगड नाही बदलला, पण तू बदललास. ज्याच्यात संयम असतो त्याला परिणामाची घाई नसते. म्हणजेच त्या स्वामींना सांगायचे होते की आपल्यामध्ये सहनशीलता असते, त्यावेळेस आपल्याला पुढे काय होणार याबद्दल उत्सुकता असते, पण घाई नसते. त्यानंतर नामदेवच्या डोळ्यांमध्ये आता अश्रू नव्हते. त्याला कळले होते आता तिथे त्याचा आत्मविश्वास होता. त्याच्यामध्ये एक नवी उमेद निर्माण झालेली होती. स्वामी समर्थांनी शेवटी फक्त एवढंच सांगितलं, देव अडचणी काढत नाही, तो माणसाला अडचणींना तोंड द्यायला तयार करतो. ज्या ज्या वेळेस आपल्या आयुष्यात संकटे येत असतात त्यावेळेस आपल्याला त्यातून नवीन काहीतरी शिकायला मिळते आणि नवनवीन अनुभव येत असतात. आपल्या आयुष्यात आपली साथ कोण देतो, कोण सोडतो याचे वेगवेगळे अनुभव आपल्याला कळत असतात. त्या दिवसापासूनच नामदेवच्या आयुष्यात परिस्थिती हळूहळू बदलू लागली. परिस्थिती बदलणे म्हणजे त्याच्या आयुष्यातील जी जिद्द, उमेद होती त्याला एक नवीन दिशा मिळाली, कारण त्याने देव बदलायला नाही, स्वतःला घडवायला सुरुवात केली होती. श्री स्वामी समर्थ. या गोष्टीतून आपल्याला शिकायला मिळते की स्वामी समर्थ म्हणतात, जो थांबत नाही तोच खऱ्या अर्थाने देवावर विश्वास ठेवतो. आपण देवावर श्रद्धा ठेवली तर त्याचे फळ निश्चितच आपल्याला चांगले भेटते. तर मैत्रिणींनो, तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.